श्री गणेशाय नमः. श्रीमद्दत्तात्रेय गुरुवे नमः. अथ ध्यानं दिगंबरं भस्मसुगन्धलेपनं चक्रं त्रिशूलं डमरुं गदां च पद्मासनस्थं रविसोमनेत्रं दत्तात्रयं ध्यानमभीष्टसिद्धिदं काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकर्णे शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. कृते जनार्दनो देवस्त्रेतायां रघुनन्दनः द्वापारे रामकृष्णो च कलौ च श्रीपादश्रीवल्लभः. ॐ नमोजी विघ्नहरा गजानना गिरिजाकुमरा जय जयादि लंबोदरा शकदंता शूर्पकर्णा त्रिमूर्तिराजा गुरु तुची माझा कृष्णातीरी वास करुणी ओजा सद्भक्त ते ते करती आनंदा त्या देव स्वर्गी भगती विनोदा. जय जयाजी सिद्धमुनी तुम तारक भावार्णवातुनी संदेह होता माझे मनी आजी तुवा कुडे केले. ऐशी शिष्याची विनंती ऐकोनी सिद्ध काय बोलती साधू साधू तुझी भक्ती प्रीती पावो श्री गुरुचरणी. भक्तजनरक्षणार्थ अवतरला श्री गुरुनाथ गानगा पुत्र कारणे भगीरथे गंगा आणिली भूमंडळी. अर्थे असली अपार परी समस्त सांडुनी प्रीती करी असा पावला श्री दत्ताची श्रीपाद श्री वल्लभ. त्यावरी असे श्री गुरुची प्रीती तीर्थमहिमा ऐकावया चित्ती इच्छा होतसे ज्ञानज्योती कृपामूर्ती कृतिराया. गोकर्ण क्षेत्री श्रीपादयाती राहिले 3 वर्षे गुप्ती तेथुनी गुरुगिरीपुरा येती लोकानुग्रहणा कारणे. श्रीपाद करवीरपुरी असता पुढे वर्तली कैसी कथा विस्तारुणी सांग आता कृपामूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरुमहिमा काय पुससी अनंतरूपे परियेसी विश्वव्यापक परमात्मा. सिद्ध म्हणे एकवत्सा अवतार झाला श्रीपाद हर्षा पूर्ववृत्तांत ऐकिला ऐसा कथा सांगितली विप्री स्त्रियेशी. श्री गुरु म्हणती जननीसी आम्हा ऐसा निरोप देसी अनित्य शरीर तू जाणसी काय भरवसा जीविताचा. श्री गुरुचरित्र कथामृत सेविता वांछा अधिक होल.
शमन करणार समर्थ तूची एक कृपा सिंधू. ऐकुनी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण. श्री गुरुचरित्र कामधेनु जाण सांगत झाला विस्तारे. ऐक शिष्या शिरोमणी धन्य धन्य तुझी वाणी. तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली परियेसी. विनवी शिष्य नामांकित सिद्धयोगी याते पुसत. सांगा स्वामी वृत्तांत श्री गुरुचरित्र विस्तारे. ऐके शिष्या नामकरणी श्री गुरुभक्त शिखामणी. तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली निर्धारे. ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नोवे अंतकरणी. कथामृत संजीवनी आणिक निरूपवी दातारा. अज्ञान तिमिर रजनीत निजलो होतो मदन्मत. श्री गुरुचरित्र वाचनामृत प्राशन केले दातारा. स्वामी निरोपिले आम्हासी श्री गुरु आले गाणगापुरासी. कौप्यरूपे अमरापुरासी औदुंबरी असती जाण. सिद्ध म्हणे नामधारका ब्रह्मचारी कारणिका. उपदेशी ज्ञान विवेका तये प्रेत जननीसी. तुझा चरण संपर्क होता झाले ज्ञान मज आता. परमार्थी मन ऐकता झाले तुझे प्रसादे. लोटांगणे श्री गुरुसी जाऊनी राजा भक्तीसी. नमस्कारी विनयेसी एक भावे करुनिया. शिष्यवचन परिसुनी सांगता झाला सिद्धमुनी. ऐक भक्ता नामकरणी श्री गुरुचरित्र अभिनव. सिद्ध म्हणे ऐक बाळा श्री गुरुची अगम्य लीला. सांगता न सारे बहुकाळा साधारण मी सांगतसे. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी नको भ्रमरे युक्तीसी. वेदांत न कळे ब्रह्मयासी अनंत वेद असती जाण. चतुर्वेद विस्तारेसी श्री गुरु सांगती विप्रासी. पुढे कथा वर्तली कैसी विस्ताराची दातारा. नामधारक म्हणे सिद्धासी पुढील कथा सांगा आम्हासी. उल्हास होतो मानसी श्री गुरुचरित्र अतिगोड. पुढे कथा कवने परी झाली असे गुरुचरित्री. निरूपावे विस्तारी सिद्धमुनी कृपा सिंधू. श्री गुरुचरित्र सुधारस तुम्ही पाजिला आम्हास. परितृप्त नव्हे गा मानस तृषा आणिक होतसे. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका. योगेश्वर कारणिका सांगे स्त्रियांचे स्वधर्म. पतिव्रतेची रीती सांगे देवासी बृहस्पती. सहगमनाची फलश्रुती येणे परी निरूपिली.
श्री गुरु आले मठासी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारुणी आम्हासी निरूपावे स्वामिया. श्री गुरु म्हणती दंपतीसी, ऐका पाराशरुषी. तया कश्मीरयासी रुद्राक्ष महिमा निरूपिला. पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारुनी सांगावहिली. मती माझी असे वेधली, श्री गुरुचरित्र ऐकावया. गाणगापुरी असता श्री गुरु, महिमा झाला अपरापरू. सांगत नये विस्तारू, तावन मात्र सांगतसे. ऐसा श्री गुरु दातारू, भक्तजना कल्पतरू. सांगता झाला आचारू, कृपा करुणी विप्रासी. आर्त झालो मी तृषेचा, घोट भरवी गा अमृताचा. चरित्र भाग सांगे श्री गुरुचा, माझे मन निववी वेगी. सिद्ध म्हणे नामधारका, अपूर्व झाले ऐका. 60 वर्षे वांज देखा, पुत्र कन्या प्रसवली. सिद्ध म्हणे नामधारका, अपूर्व वर्तले आणिक ऐका. वृक्ष झाला काष्ठ सुका, विचित्र कथा परियेसा. जय जयासी सिद्धमुनी, तू तारक या भवार्णवातुनी. नाना धर्म विस्तारुनी, श्री गुरुचरित्र निरूपले. मागे कथानक निरूपले, सायंदेव शिष्य भले. श्री गुरुनी त्यासी निरूपले, कलत्र पुत्र आणि म्हणती. श्री गुरु म्हणती द्विजासी, या अनंत व्रतासी. सांगेन ऐका तुम्हासी, पूर्वी बाहुती आराधिले. श्री गुरु माझा मल्लिकार्जुन, पर्वत म्हणजे श्री गुरु भुवन. आपण नये आता हेतून, सोडून चरण श्री गुरुचे. तू भेटलासी मज तारक, दैन्य गेले सकळही दुःख. सर्वाभीष्ट लाधले सुख, श्री गुरुचरित्र ऐकता. गाणगापुरी असता श्री गुरु, ख्याती झाली अपारू. लोक येती थोर थोरू, भक्त बहुत झाले असती. सांगेन ऐका विचित्र, जेणे होय पतित पवित्र. ऐसे हे गुरुचरित्र, तत्परतेसी परियेसी. श्री गुरु नित्य सांगमासी, जात होते अनुष्ठानासी. स्वर्गात शूद्र परियेसी, शेती आपुल्या उभा असे. त्रिमूर्तीचा अवतार, वेशधारी झाला नर. पाहिले प्रीती गाणगापूर, कवन क्षेत्र म्हणूनिया. म्हणे मागविला वर, राज्यपद धुरंधर. प्रसन्न झाला त्यासी गुरुवर, दिधला वर परियेसा. मज भेटी घेऊनी श्रीपाद आले गाणगा भुवनी.
जना करीती आपुले मनी गौप्य रहावे म्हणोनिया. म्हणे सरस्वती गंगाधर श्रोतया करी नमस्कार. कथा ऐका मनोहर सकळाभीष्ट लाधेल. इति श्रीगुरुचरित्रकथाकल्पतरौ सिद्धनामधारकसंवादे 52 श्लोकात्मकं गुरुचरित्र संपूर्णं. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.